आपली भारतीय संस्कृती ही विविध प्रकारच्या लोककलांनी नटलेली व समृद्ध झालेली संस्कृती आहे. त्यापैकीच एक लोककला म्हणजे विविध प्रकारचे खेळ व कसरती दाखवत सादर केले जाणारे डोंबारी नृत्य होय. जन्माचे गाव नाही, घराचा पत्ता नाही, ना कुठला आधार ना कुठला निवास, शिक्षणाचा तर लांब लांबपर्यंत काही संबंधच नाही. ती ठावना ठिकाण अन खांद्यावर दुकान अशीच काहीशी अतिशय बिकट अवस्था असणारा समाज म्हणजेच भटक्या जमातीपैकी एक असणारा कोल्हाटी समाज होय. तसे बघितले तर या समाजाची पार्श्वभूमी, त्यांचा इतिहास हा शौर्याचा, पराक्रमाचा आहे. महाराणा प्रताप यांच्यासाठी या समाजाने अनेक लढाई केल्या आहेत. परंतु आज हा कोल्हाटी समाज गावोगावी भटकत विविध खेळ व कसरती यांनी युक्त असणारे डोंबारी नृत्य सादर करून त्याद्वारे लोकांचे मनोरंजन करत असतो. त्या बदल्यात उपस्थितांनी स्वखुशीने काही दिले तर ठीक, नाहीतर वेळप्रसंगी अगदी भीक मागून आपला उदरनिर्वाह करत असतो. आजच्या विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगामध्येही आपल्या वीतभर पोटाची टिचभर खळगी करण्यासाठी अगदी रणरणत्या उन्हात वनवन भटकत हा समाज आपल्या लोककलेद्वारे लोकांचे मनोरंजन करत असतो. चला तर मग बघूया जिल्हा परिषद शाळा बौद्धपाडा केंद्र कातिवली प्रस्तुत अतिशय संघर्षमय जीवन कहाणी असणारी आपली लोककला डोंबारी नृत्य.
पाठीवरचं बिऱ्हाडांचं पोट हातावरी, पाठीवरचं बिऱ्हाडांचं पोट हातावरी, टीच भर पोटासाठी करतो या कसरत तारेवरी. मातीमधला जन्म, अरे मातीमधला जन्म, तरी चिंता भाकरीची, जात डोंबाऱ्याची, ही आमची जात डोंबाऱ्याची.
उद्याच्या पोटाची काळजी कशाला, उद्याच्या पोटाची काळजी कशाला, आभाळ पांघरू दगड उशाला, गाळुनी घामाचा मागुना भाकरी.
नाचतो डोंबारी नाचतो डोंबारी. सोन्यातली नार मी, रंग माझा पैठणी. सोन्यातली नार मी, रंग माझा पैठणी. मोर होई खालीवर सुरत माझी ठेकणी. जवानीनं तोडली र रान फुल डोंगरी. नाचतो डोंबारी नाचतो डोंबारी. दिसावं वरीस आलया भराला, दिसावं वरीस आलया भराला. भूताती चोळीन घातली उराला, सोन्याचा नाड असा शंभर नोकरी. नाचतो डोंबारी नाचतो डोंबारी.
हातामध्ये घेतली आडवीची वाटी, हातामध्ये घेतली आडवीची वाटी, तालेवरी डोलतो नाचवी कोल्हाटी, माणसं झाली गर बावरी बावरी.
नाचतो डोंबारी र नाचतो डोंबारी.
कोल्हाटी अंगाती दाखवी कमाल, कोल्हाटी अंगाती दाखवी कमाल, कोल्हाटी मारतो हिरका घेऊन, करते कौतुक शेजारी पाजारी.
नाचतो डोंबारी र नाचतो डोंबारी.
पाठीवरी लांबडी हाताती धरितो, पाठीवरी लांबडी हाताती धरितो, वाऱ्यावर घेऊन गोंधळ घालितो, चढून उतरितो पायरी पायरी.
नाचतो डोंबारी र नाचतो डोंबारी. जात अशी नागडी होळी तशी बावडी, जात अशी नागडी होळी तशी बावडी, भल्या संग भली र बुऱ्या संग वाकडी र, बायका पाहुदर बांधती भिंगरी.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुना काळजाची तुझ्या कानी जाई.
हे तरी देवा सरण यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधार या ठाई. ओवाळून उधळतो जीव माय बापा, वनवा यो उडी पडला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
अगं ए बयो, ठेव ती कार्टी बाजूला. तिच्या मागे लागशील तर उपाशी मरावं लागेल आपल्याला. लोक चालली घराला. चल ये लवकर खेळाकडं, चल.
क्या बात है! जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करूया या सर्व कलावंतांचं. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहिलं की पोटा बेटा, तुम्ही आहेत त्याच पोझिशनमध्ये राहा, म्हणजे आपल्याला सन्माननीय अतिथींच्या समवेत, अधिकाऱ्यांच्या समवेत एक सुंदर फोटो घेता येईल. मित्रांनो, डोंबारी ही एक भटकी जमात. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 38 भटक्या जमाती आहेत आणि त्यापैकी डोंबारी हा आपल्या पोटापाण्यासाठी, पोटाची खळगी भरण्यासाठी हा खेळ करणारा समाज. पण विद्यार्थी मित्रांनो, ह्या कलावंतांना मात्र आपण आपल्या टाळ्यांनी नक्कीच जोरदार टाळ्यांनी सन्मानित करायचं आहे. पण तुम्हाला एक विनंती सुद्धा आहे की ही कला सादर करत असताना ह्या विद्यार्थ्यांनी भरपूर मेहनत घेतली आहे. अशी कसरत जर तुम्ही घरी गेल्या गेल्या करण्याचा प्रयत्न कराल तर कृपया तुम्हाला थोडी प्रॅक्टिस करावी लागेल. त्यामुळे या कलावंतांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. क्या बात है, अतिशय सुंदर नृत्य आपण अनुभवणार आहोत. कलेचा हा जबरदस्त हंगामा अनुभवत आहोत. ठाणे जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक विविध गुणदर्शन स्पर्धा 2024-25 लोकनृत्य. यानंतर अंबरनाथ तालुक्यातून विजयी झाल्यानंतर जिल्हा स्तरावरचा हा आपला परफॉर्मन्स सादर करण्यासाठी तयारीत आहेत. मंडळी, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांना अनुभवूया. वारकरी नृत्यातून घेऊन येत आहेत तालुका अंबरनाथ. खूप खूप अभिनंदन. लोकनृत्य कुठल्याही तालुक्याचं असू दे, कलावंत कुठल्याही तालुक्याचा असू दे, आपल्या टाळ्या मात्र सर्वांसाठी त्याच पद्धतीने वाजल्या पाहिजेत. कारण आपण नेहमी म्हणतो, प्रथम तुम्ही म्हटलं की माझी शाळा, नंतर तुम्ही जिंकले माझं केंद्र म्हणून, आणि नंतर तुम्ही गेले शैक्षणिक तालुक्यात, मग तुम्ही तुमच्या शैक्षणिक तालुक्याचं नाव उंच केलं, नंतर तुम्ही गेले तालुक्यात, पण शेवटी तुम्ही काय म्हणता, माझा ठाणे जिल्हा. आणि ठाणे जिल्ह्यातील कलावंतांसाठी एकदा जोरदार टाळ्या अनुभवूया, कारण ठाणे जिल्हा परिषदेचे हे विविध तालुक्यातील.